Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इनाम तर्फे मतदार जागृती अभियान. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य असून त्यानुसार प्रत्येकाने सुट्टी न घेता मतदानाचा अधिकार बजवावा यासाठी इचलकरंजी नागरी मंचाच्या वतीने मतदान जागृती अभियान राबवण्यात आले. छत्रपती शिवतीर्थ येथून अभियानाची सुरुवात करून वाहतुकीला अडथळा न होता इनाम सदस्यांनी मतदान जागृतीचे फलक हातात घेऊन नागरिकांचे लक्ष वेधले. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज यांच्या पुण्य स्मृती दिनानिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यास परिसरात मतदार जागृती मोहीम राबवण्यात आली. कॉम्रेड के एल मलाबदे चौकात इनाम सदस्यांनी मतदान जागृती मोहीम राबवली. त्यानंतर महात्मा गांधी पुतळा चौक येथे फलक घेऊन उभे असलेल्या इनाम सदस्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे लक्ष वेधले. तेथे मतदान जागृती मोहिमेचे सांगता करण्यात आली. सुमारे दीड तासात शहराच्या प्रमुख चौकात ही मोहीम राबविण्यात आली. सदर मोहिमेसाठी इचलकरंजी नागरी मंचचे उमेश पाटील, राजू कोन्नूर, अमित कुमार बियानी, राजू पारिक, अमोल ढवळे, जतीन पोद्दार, विकास चौगले, शिवकुमार मुर्तुले, बाळू भंडारी, राजेश बांगड, नितीन ठिगळे, रियाज कोतवाल, दीपक पंडित, दीपक अग्रवाल, रमेश पवार, योगेश पाटुकले, अभिजित पटवा, अभिषेक पाटील यांच्यासह राष्ट्र सेवा दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.